आवाज दे.
माले म्हणे भाऊजी खाल नका वर चढा, येरनावर चढा म्हणे, गैरा पापी साला तू.
गैरा गुलाम मोकळा आहे.
मग तो बायकोला म्हणतो वहिनी मी असं चढत नाही, मला चढता येणार नाही म्हणतो.
वहिनी
पहिले लुगडं सोडा, लुगडं येरमा सोडा म्हणजे साडी तरी वर श्वास बोलाय हा माणूस आहे, तुला काय वाईट आहे का मी?
हा नाही का बोलत
ए म्हणतो वहिनी तुम्ही बायको काय कर माहिती का, डायरेक्ट साडी सोडी येरमा
हा यार वा
आणि जवळ चढणू हो. आज तुम्ही बायको मन नाव काढ माले म्हणस भाऊजी तुम्हाला सारखा कोणी चढेल नाही म्हणे. या नावाने दादा.
तेरा नाव पहिले बोलला तयार.
बरं वहिनी म्हणतो मी येतो. तुम बायको काय म्हणे, तुम बायको म्हणे तुम्ही एक काम करा म्हणे, तुम्ही करी जा म्हणे, जेवण करी जा म्हणे, माणूस की नाही झाली तुला.
एक काम करा, डोळ्याला पहिले बोलत तयार रे.
मग आता तुझी बायको आहे ना किचन रूम मस्त स्वयंपाक तयार कर राहिली, मग डोळे लाग्यात. तुन बायको जवळ उनी माले म्हणे भाऊजी उठा कोठे जागी येस. पण तुन बायको गैरी हुशार जवळ उनी आलाय, अंग आलाय रे पापी झोपला.
त्यांना अंग बसला त्याला तू
मी जर झोपेला तुम्हाला कसा उठाडशी तू? हा तसं जवळ उनी आलाय, अंग आलाय अंग. हा आणि उठा बरोबर बिचारीने ताट करो जेवण न ताट. बरं वहिनी म्हणतो मी येतो येतो, एक काम करा म्हणे, अजून एक पोऱ्या काढी द्या म्हणे. पायना मग दाखला पोरग होता ना पीत ना आजभर काय माणूस की नाही झाली तुला.
पायाला बरोबर त्याला तू.
मग अरे भाऊ तिथला तीन चार जण उनत तुम्ही तुला कसं काय बरं चालू आहे? सुंदरला शाळा मजाच का ते? अरे त्याला दोन पोरं आहेत ना, तू घरनं होता ना बारा वर्ष तेव्हा तुला पोरं होईना, त्या पोरसले तुला धरला शाळा मली जास्त म्हणतो असं का? आणि त्या पोरं तुला पप्पा म्हणतात का?
मग नाही लोकांना म्हणतात
नाही तू नव्हतं आणि त्यातले आठवत नाही ना. चालतस का मग? कुठे चालतस? मन घर चालतस?
चला तुम्हाला
नाही उंदीर नाही आम्हाला. अरे अठ्ठ्याण्णव लाख रुपये खर्च करीसन बंगला तयार करेल. अठ्ठ्याण्णव लाख अजून बी समाज मंदिर मध्ये फिराय नो.
आता का बरं?
हा हा पाया खांदाना बाकी आहेत, फक्त स्लॅबच उठेल.
आता का
चालतं का घर चाल सुधरी गाऊ सुधरी.
बापरे,
हा तुम्ही किरकोळ माणसं आहेत रे, तुम्ही किरकोळ माणसं आहेत. तुम्ही बटाटाला काय म्हणतो?
आम्ही का बटाटा रे बटाटा
हा? अरे मी आलू म्हणस आलू. मग मग तुम्ही आटपिटीला काय म्हणतात?
कसा रे?
हा आटपिटी आटपिटी.
आगपिढी रे आगपिढी.
मी माचीस म्हणस माचीस.
आता कुत्रेले का भाऊ?
तुम्ही कांदाल काय म्हणतस?
कांदाले कांदा.
उडवे उडवे, मी काय म्हणू, मी कांदाले प्याज म्हणस, प्याज.
हा. बापरे.
भाऊ तुम्ही पापडले काय म्हणतात रे?
हा. पापडले पापड.
काय हलकट रे.
हा.
ए पापड, अरे छे, मी पापडले ना पापडच म्हणत रे.
हा. हा.
नाही मग ते माहिती नाही मला, जेवढं होतं जेवढं होतं तेवढं सांगा मी.
असं आहे का? चला मग आपलं घर.
चालतं. पण मी काय म्हणत राहिलो, मी वन फोर आहे, मी एस टीवर जातो भाऊ.
हा. आम्ही आमचं फुल भाडं आहे भाऊ.
एक काम करा ना, तुम्ही बी एक एक पाय तोडा ना,
हा मग.
वन फोर होईल असेल एस टी उनी.
नको दादा.
ओ कंडक्टर थांब रे भाऊ, आम्ही चार प्रेत आहेत रे.
चार पॅसेंजर.
हा पॅसेंजर टिंग टिंग बुरून निंगी दुसरी उनी. ओ दादा, ओ भाऊ थांब रे, यासनी माय मरी गिनार भाऊ.
कोणी माय मारा ना.
अरे मोत नाही निरोप सांगत गाडी लवकर थांब.
असं आहे का?
टिंग टिंग बुरून निंगी.
आगे मग.
रेल्वेवर चालतात ना.
चला मग.
ओ अप्पा, इंजन लागणं डबा मंजोळा
हा.
नाही.
हा.
काय कर राय ना तू?
अरे मला जीव खाले पडाले.
पण मग जरा समय संत बघ, फार इंजन आहेच दे माहित आहे, फार इंजन न तोंड मग तोंड घाल देणं, इंजनले श्वास लेवाले जागा बी नाही. ऐ गाडींच्या वर कर बर.
हा.
बस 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 बस. करू का स्टार्ट?
हा.
गज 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 हसडंग. ओ बापरे, काय कर रे बडवीना, काय कर तू?
अरे मी इंजिनियर डबा जोडा तू.
तू इंजनले डबा नाही जोडार बाप, तू इंजनवर डबा चढायची ना सांग. तू ना पायरी अख्खा इंजन आहे फेकायला लागते. हा तुम्ही गाडीला आलाय, तुम्ही गाडीला चालव तुम्ही.
माझी गाडी नेऊ का?
हॅलो,
बारा लाख नी गाडी नेली भाऊ, बारा लाख नी.
काय बारा लाख रुपयाने गाडी?
बारा लाख रुपयाची गाडी घेतली. हा गाडी शोरूम, गाडी शोरूम.
वन किक वन किक आहे ना?
वन केक.
काय आहे भाऊ?
टायर नी टूप नी, पण गाडी नवी आहे.
हा ओ बापरे, टायर बी नाही,
हा. टायर नी, टूप नी, इंजन नी, किक नाही.
वन किक आहे.
वन किक गाडी, सेल्टात गाडी भाऊ.
ते शीट ना बाजूला असा गोल गेरदंड असे ना.
गिरदंडा ना?
हा मग एक काम कर ना, त्याले जुनं गिरीस मारिले आणि असं उठबस करत निघी जाय बाबा.
हा हा तो शे भाऊ. हा. गिरीश. ह.
ठीक आहे.
एक काम कर, तुम्ही डुक्कर काढ.
हा मला माहिती आहे तुम्ही तेच म्हणजे चालाव. बसा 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 मॅम बसा. भाऊ बसा रे हो. गाडीवर बसा ना. हा नेमन इकडे ध्यान ठेवा गड्या. करू का स्टार्ट? हँडल बाई गाडी का उराई उई राहिली यार. मग डायरेक्ट हँडल उचकी राहिला ना. करू का स्टार्ट? बाई हँडल हँडल भाऊ हँडल हाय हँडल उराई उई राहिला ना. गाडी चालू असतो बस तुम्ही बाजूला सरका.
आम्ही काय करू जाते?
नाही तुम्ही गाडी तर चालू करू
हा करले मग.
डी वायर वडी ना रे वडी ना. मग करू का स्टार्ट? ओ बापरे कोण पडला रे?
तो पडी गेले.
अरे बापरे, अरे काय जाय रे? अरे मग गाडी गिअर मा होती ना येडा. स्पीड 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 तेवढीच आहे ना. करू का स्टार्ट?
हा कर. बापरे, हाय कोणती गाडी भाऊ अशी?
अरे भाऊ हा
भाऊ गाडी थंडीने जाम होई जायले.
नवीन नवीन
डबल स्टार्ट.
हमऱ्या
भाऊ डिझेल नाही मग काहीतरी कचरा अटकेल नाही मग टुकी द्या नाही मग टुकी द्या.
हा महादेव.
काय भाऊ?
अरे भाऊ, अरे वांगाना फोतरा, मिरचीना बिया आणि टमाटा रस आहे.
हो गाडी कोणा माया मागूच होती
तुला माहिती आहे ते गाडीवाला तू ये.
अण्णा तू मागे मॅकॅनिकल होता मग एक काम कर, ते नईन तोंड तोंड मादर आणि सर्व घाण मागे वडील पुढे नको बरं लायलन पिस्टन जाम जाते.
हा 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 बोल. हा
लावणं लईले तोंड लावणं तू लावणं बोलते वर सोड मग. काय मोठे मोठे वाटा ना म्हणून इले. मी काय म्हण राहिलो मीठ कसं काय होतं
हा आता आठ गावडे तुले.
आधी बरं वाटाय ना. करू का स्टार्ट?
हा करणार.
भाऊ, बॅटरी कुत्री गी, लोट न पडी ना.
हो. दादा, दिनभर तेच म्हणे आज.
हो. असं मग आते लोटा कडे हो. लोटा लोटा आते मोसमी राय ना बघ, मोसमी राय ना. हा, मी काय म्हणेल नो, हा, असं मागे पुढे नको करू, गाडीला सारखी लाव ये ना, मग तुला फायदा होईल ना, गाडीला सत्यानाश होईल. करू का स्टार्ट? करू का? ऐ, करू का स्टार्ट? ऐ, तुम्ही हात लाव रे, हात लाव रे. हा, करू स्टार्ट करू. थांबा रे, मन घरी लागणार ना रे.
म्हणजे मला गाडी लोटायला नाही ना का?
त्याला मग डिझेल नव्हतं ना का.
मग पहिले मोबाईल असं.
मग मन बायकोला आवाज देसा.
ते आपल्या बायकोला आवाज.
आपला बा तर एवढा कोणता आवाज कर आमने बी विचार करत जा. Hello hello hello, check check, hello. असं मी मन बायकोला आवाज देस.